उद्धव ठाकरे यांचे खंदे शिलेदार ओमराजे निंबाळकर बोलायला उभे राहिले की समोरच्याचा घामटा काढल्याशिवाय राहत नाहीत. जनतेशी प्रेमाचे नाळ जोडलेला हा विद्यमान खासदार धाराशिव मतदारसंघापुरता लोकप्रिय नाही, महाराष्ट्रात त्यांची चर्चा होत असते. पण याच खमक्या खासदारांच्या डोळ्यात ऐन निवडणुकीत पाणी आले. एका मुलीनं असं काही केलं की तेच काय, कुणीही भारावून जातील, कुणीही भावूक होतील. राजकारणात काम करणाऱ्याला लोक डोक्यावर घेतात आणि मतदारांकडे पाठ फिरवणाऱ्याला खालीही पाडतात. राज्यात आणि देशात याचा अनुभव अनेक राजकीय पक्षांच्या नेत्यांना कधी ना कधी येतच असतो. सध्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने अनेकांना हा अनुभव येतही आहे. मराठवाड्यातील लोकसभेच्या धाराशिव मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार विद्यमान खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना मात्र एक सुखद अनुभव आला आणि त्यांचे डोळे पाणावले. लोकांचं प्रेम काय असतं याची प्रचिती देणाऱ्या या क्षणामुळे ते भारावून गेले. एका मुलीने चिंचा फोडण्याचे काम करून कष्टाने मिळालेले 1600 रुपये ओमराजे यांच्या निवडणुकीच्या खर्चासाठी दिले. तुळजापूर तालुक्यातील मंगरूळ येथील ज्ञानेश्वरी मनोज डोंगरे हिने चिंचा फोडून स्वकष्टाने कमवलेले 1600 रुपये रोख मदत म्हणून खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या आईकडे सुपूर्द केले. सध्याच्या युगात जिथे राजकारणाचा विचका झाला आहे आणि बहुतांश राजकारण्यांना लोक शिव्या देतात, अशा वेळी वेगवेगळ्या ठिकाणी दौऱ्यादरम्यान लोकांचे मिळणारे प्रेम, आपुलकी बघून कृतकृत्य झाल्याची जाणीव होते. अनेक सामान्य नागरिक जे स्वतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत असे लोक स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन माझ्यासाठी आर्थिक मदत घेऊन पुढे येत आहेत. त्यांच्या मदतीची रक्कम ही करोडो रुपयांना भारी आहे, कारण त्यात त्यांची आपुलकी आहे, अशी भावना ओमराजे यांनी व्यक्त केली. जनतेचे माझ्यावरील हे प्रेम कायम असेच राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ज्ञानेश्वरी, तुझा हा भाऊ तुझे हे प्रेम कायम स्मरणात ठेवील, अशा शब्दात ओमराजे यांनी जीवनात ही घडी अशीच राहू दे अशा भावना व्यक्त केल्या. ओमराजे यांची धाराशिवमध्ये महायुतीच्या अर्चना पाटील यांच्या विरोधात थेट लढत आहे. संपूर्ण राज्याचे या मतदारसंघाकडे लक्ष लागलेले असून दोन्ही बाजूंनी होणाऱ्या आरोप प्रत्यारोपाने वातावरण चांगलेच तापलेले आहे. राज्यात shivasena पक्षात फूट पडल्यानंतर ओमराजे निंबाळकर यांनी उद्धव ठाकरे यांच्यासोबतच राहण्याचा निर्णय घेतला आणि या निष्ठेचे फळ म्हणून त्यांना दुसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आली. त्यांना लोक चांगला प्रतिसाद देत आहेतच, पण या मुलीने दिलेल्या मदतीने अवघा मतदारसंघ भारावून गेला आहे. क्वचितच भेटतात चांगले नेते आणि क्वचितच समोर येतात अशा भावओल्या घटना.
तुम्हाला काय वाटतं? आपले मत कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.